आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे कल्याणी.
नमस्कार, माझे नाव कल्याणी. आजच्या परिपाठांतर्गत आजचा विषय आहे प्राणी. प्राण्यांमध्ये दोन दोन गट पडतात, जसे की पाळीव प्राणी आणि जंगली प्राणी. पाळीव प्राण्यांमध्ये जे पण काही आपल्या आजूबाजूला राहतात ते पाळीव प्राण्यांमध्ये येतात आणि जंगली प्राण्यांमध्ये जे पण काही जंगलात राहतात ते जंगली प्राणी ह्याच्यामध्ये येतात. पाळीव प्राणी म्हणजे बैल, गाय, कुत्रा, म्हैस. जसं की ते आपल्यासाठी उपयुक्त असतात. जसे की बैल आणि गाय हे शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहेत आणि कुत्रा आपल्या सर्वांसाठीच उपयुक्त आहेत. आपण जर कुत्र्या बाजूला जर थोडासा जरी आवाज केला तर तो पटकन उठतो, म्हणजे तो आपल्यासाठी फार उपयुक्त आहे. आणि जर जंगलामध्ये एखादा प्राणी आपल्या गावात आला तर तो आपल्याला इजा पोहोचवू शकतो. आणि जंगली प्राणीमध्ये वाघ, सिंह, हत्ती हे येतात. आणि जास्त पाळीव प्राण्यामध्ये काही प्राणी मांसाहारी असतात तर काही प्राणी शाकाहारी असतात. आणि जंगली प्राण्यांमध्ये पण काही प्राणी मांसाहारी तर काही प्राणी शाकाहारी असतात. ही माहिती जेवढी मला मिळाली तेवढी मी तुम्हाला सांगितली आहे. धन्यवाद.